Women care. बरं सर, हे तुम्ही रेड ॲलोवेरा तुम्ही घरचे घरच्याला वापरायला दिला वाटतं त्याचा.
रेड रेड ॲलोवेरा हे स म्हणजे चांगलं आहे हे. टोटल बॉडीवर काम करतं, फॅट लॉसवर काम करतं,
हां.
बॉडी पेनवर काम करतं. म्हणजे जो आपला जे ॲलोवेरा, आपला कच्चा ॲलोवेरा आहे जे हिरवा, त्याच्यापेक्षा म्हणजे बावीस टक्के जास्त ताकद, म्हणजे बावीस गुणा म्हणजे दुप्पट ताकद ह्याच्यामध्ये जास्त आहे त्याच्यापेक्षा रेड ॲलोवेरामध्ये.
हां हां ज्या रेड ॲलोवेरा तुम्ही घरच्याला दिलता ना?
त्याच्यामुळं आपल्या पोटाचे आजार म्हणा, जॉईंट प्रॉब्लेमचे आजार म्हणा, ह्या सगळ्या गोष्टीला कंट्रोल करतं हे Aloe vera.
आणि women care?
Women care हे लेडीजसाठी एकदम बेस्ट प्रोडक्ट आहे. हे बॉडीमध्ये जे काय आपण बसल्याने काय होतं, लेडीजला क्रॅम्प वगैरे येतात,
हां.
तर हे क्रॅम्प ते वाचवण्याचं काम करतं, म्हणजे क्रॅम्प येऊ देत नाही ते लेडीजला.
आता तुम्ही
पोटाचे आकडा म्हणजे आतड्याला काय सूज वगैरे असेल तर हे आतड्याची सूज कमी करतं, नाही का.
हां. हां. हां.
म्हणजे पाठीचे, मणक्याचे आजार, गुडघ्याचे आजार, हे सगळ्या गोष्टीवर हे वुमेन केअर लेडीजसाठी खूप फायदेशीर आहे.
हां. त्याच्यावर लेडीजसाठी वुमेन केअर चांगलं काम करतं. आता तुम्ही तुमच्या सासऱ्याला तुमच्या सासऱ्याला जॉईंट केअर दिलं होतं.
जॉईंट केअर, हां जॉईंट केअर हे आमच्या जॉईंट केअर आमच्या सासऱ्यांना दिलं होतं, तर त्यांना म्हणजे असं चालता येत नव्हतं, चालता येत नव्हतं.
हां. कसा रिझल्ट आला त्या? हां. हां.
आता बघा एक महिना झाला त्यांना देऊन, चांगले चालायला लागलेत आता जॉईंट केअरने.
काय म्हणले? चांगले म्हणले?
हो, मस्त अर्थ होतं.
बरं, ते पेस्टच आता तुम्ही सगळेच प्रॉडक्ट वापरलेत नाही, पेस्टच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, म्हणजे काय
ह्याच्यामुळं बराच फरक पडला त्यांचा, दवाखाना कमी झाला सगळा. पेस्ट तर हे चांगलं आहे, दाताला कीड वगैरे लागत नाही, रक्त वगैरे येत नाही, तोंडातलं येत नाही ह्या हे कोलगेटने.
त्याने?
म्हणजे सगळ्यांसाठी हे चांगलं आहे. हिरड्या वगैरे दात मजबूत राहणे
आणि आता काही लोक म्हणतात आम्हाला काही दाताचा प्रॉब्लेम नाही, मग त्यांनी वापरायला पाहिजे की नाही?
हे सगळ्यांनी वापरायला पाहिजे, लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसापर्यंत दातांना मजबूती.
म्हाताऱ्या माणसापर्यंत सगळं. आता हे तुम्ही तेल हे दहा वर्षापासून खातात, तेलाशी थोडी माहिती सांगा बरं, म्हणजे थोडी विस्तृत.
हा, आता हे तेल,
तुमचं बघूनच मी खायला सुरुवात केली.
हा हे आपण आता दहा वर्षापासून खातो नाही का, ह्याच्याशिवाय मी तेलच खात नाही.
हां. हां.
हा, जर लोकांना जर आजारापासून वाचायचं असेल, हे तेल खाणं खूप गरजेचं आहे.
हां. काय विषय त्या तेलात महत्त्व?
तेल म्हणजे काय बघा, आपल्याला ह्याला जे आपण पामलेम तेल वापरतो, रिफाईंड तेल वापरतो नाही का, तर हे रिफाईंड तेल काय होतं, बॉडीमध्ये आळलं जातं, नंतर आपल्या आतडे काय करतात, चिटकले जातात आतड्याला.
हां. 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 हां.
तसं हे जे ऑइल आहे राईस ब्रँडचं, हे आपल्या बॉडीला म्हणजे आतड्यांना चिटकत नाही, चिटकत नाही, खाल्लेलं पचन म्हणजे सॉफ्ट म्हणजे पोट वगैरे साफ व्यवस्थित होणार, म्हणजे जॉईंट प्रॉब्लेम येणार नाही, डायजेशन क्रिया चांगली, पाचन क्रिया चांगली ठेवणार, जॉईंट प्रॉब्लेम येणार नाहीत, पोटाचे त्रास होणार नाहीत, मणक्याचे त्रास, म्हणजे हे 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 बॉडीला खूप आवश्यक तेल हे.
फ्रेश ठेवतं समजा, डायजेशन क्रिया चांगली ठेवतं, म्हणजे पचन क्रिया चांगली ठेवतं. हां. हां. मणक्याचे त्रास नाही, म्हणजे सगळं बॉडीला आयुर्वेदिकच म्हणा तेल.
मग त्या ह्याच्यामध्ये काय फरक आहे?
कारण
त्या त्या तेलामध्ये काय वापरलं?
त्या तेलामध्ये ह्या तेलामध्ये खूप मोठा फरक आहे, डिफरन्स आहे.
मग लहान लोक महाग म्हणते तो त्याला.
मग महाग आहे, मग दवाखान्यामध्ये आपल्याला किती घालायचे? कॉम्प्लेन ते बघा, मला असं सांगा आता, अं, जर पोटाचा आजार झाला, हे पोटाचा आजार कशापासून होतो?
दवाखान्याला किती? हां
तेलामुळे.
हां
हे रिफायनरी तेल खातात लोक, नाही का?
हां
ते म्हणतात की आम्ही सोयाबीनचं खातो, हे खातो, हे काय नसते. सोयाबीन वगैरे काय नसते, फक्त लेबल लावलेलं असतं त्याला.
हां
सोयाबीन अं, मी रिफाईंड खातो, राईस ब्रँड खातो, पण याच्यासारखं ऑइल कोणतंच नाही आता सध्या.
कोणतंच नाही.
म्हणजे मी आता दहा वर्ष झालं खातो, ह्याच्याशिवाय काय अजिबात नाही.
तर तुम्ही बरं, तुम्हाला दवाखान्यातलं काही प्रॉ म्हणजे
पोटाच्या लेकरांना म्हणजे लेकरांपासून तर आमचे आई वडील वगैरे सगळे, सगळ्यांना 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 अजिबात नाही.
तुमच्या वय आईवडिलाला स साठ सत्तर वर्षे वयाचे आहेत समजा, त्यांना काय दवाखान्याचा काय प्रॉब्लेम? तरी
ह्याच्यामुळं म्हणजे दवाखाना आपला खूप वाचला जातो.
कारण शुद्ध आहे ना ते.
म्हणजे पोटाचे बघा मुळे आले,
म्हणजे ज्याची डायजेशन क्रिया चांगली ते माणूस निरोगी म्हणायचं, आणि हे पचनक्रिया ज्याची पक्की, हां इंजन इंजन आहे हां,
निरोगी म्हणायचं मेन. मग हे आपल्या मेन इंजिनला चांगलं ठेवतं ना आपल्याला, पोटाला. पोट म्हणजे आपलं इंजिन आहे. इंजिन जर चांगलं नसेल तर बॉडी सगळी बिघडायला लागते, सगळे सिस्टम बिघडाय सगळे सिस्टम बिघडायला लागतात.
तर मग कुठं प्रॉब्लेम आहे? सगळे बाकीचं आवाज बिघडं. तर हे अनिल सर आहेत, यांचं जिम आहे कुर्ला रोडला. तर हे दहा वर्षापासून तेल खात होते. तर यांनी मला ज्यावेळेस तेलाचं महत्त्व सांगितलं तर खूप आड अडीचशे रुपये लिटर पडतं ते. मी म्हणलं हरकत नाही आपण खायला. तर मी तीन चार वर्ष झालं मी बी खातोय. तर आता आमचा बी दवाखाना झिरो मेंटेनन्स झाला आहे समजा थोडक्यात. तर अशा पद्धतीने यांनी सुरुवात सांगितली, ही एक दहा वर्षापासून खात होते आणि आपण धन्वंतरीचे मागितल्यानंतर परत यांनी घ्यायला सुरुवात केली.
आणि दवाखान्याला घालण्यापेक्षा ह्याला घाला ना पैसे.
तर नाही ना तसं लोकाला एखाद्या त्यांना वाटतं की हे लय महाग आहे.
किती चालले किती चालले किती चालले?
हां,
पाचशे रुपये चालले.
आता काल एक
दवाखान्याला आपण जर दवाखाना जर महागत लागला, हजार दोन हजार रुपये आपण वन टाइम मध्ये घालतो.
वन टाईममध्ये घालतात ना
हा, हे आपल्याला महिनाभर चाललं. एक चम्मच तेल काफी याचा जे आपण अं, हे जळत नाही.
मग, आणि परत मग जळत नाही जास्त, डोकं धरीत नाही.
आणि आपण जे रिफायनरी तेल खातो ते चार चम्मच लागतं, तिथे हे एक चम्मच काम करायला लागलं ना,
एकाच चमच्याला काम करायला म्हणजे तेवढ्याच कॅल्क्युलेशन केलं तर तेवढ्याच भावात पडायला.
तेवढंच पडायला लागलं ना. तर एक चम्मच काम.